Special offer, special offer, special offer. विषमुक्त शेतीसाठी गांडूळ खत खरेदी करा फक्त अकरा रुपये किलोप्रमाणे. कोकण भूमिपुत्र गांडूळ खत प्रकल्प. आमच्याकडे उत्तम दर्जेदार खात्रीशीर गांडूळ खत, व्हर्मिवॉश, गांडूळ खताचे बेड, वेस्ट डिकम्पोजर्स तसेच गांडूळ बीज मिळेल. गांडूळ खताची वैशिष्ट्ये: शंभर टक्के खात्रीशीर गांडूळ खत मिळेल. जमिनीची उत्पादन क्षमता तसेच सुपीकता वाढविण्यासाठी मदत करते. जमीन भुसभुशीत होऊन पोत सुधारण्यास मदत होते. पिकाचे उत्पादन वाढविण्यास मदत करते. कमीत कमी खर्च, जास्तीत जास्त उत्पादन. गाय आणि म्हशीच्या शेणापासून बनविलेले शंभर टक्के शुद्ध नैसर्गिक गांडूळ खत मिळेल. घरपोच डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. अधिक माहितीकरता संपर्क करावा. संपर्क श्री प्रशांत पेडणेकर, मोबाईल क्रमांक सत्याहत्तर दहा शून्य शून्य सहासष्ट सत्याहत्तर. आमचा पत्ता मुक्काम पोस्ट कुंभवडे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील मुणगे गावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध पखवाजवादक रामचंद्र उर्फ शैलेश सावंत यांचा सोमवारी वाढदिवस एस टी एल पी भजन मंडळाच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. एकावेळी अनेक भजने वाजवून देखील न थकता आपल्या कलेचे सादरीकरण करणे ही विशेष ओळख पखवाजवादक शैलेश सावंत यांनी निर्माण केली आहे. स्वतःचा व्यवसाय सांभाळत मंडळासाठी वेळ देत भजन घेऊन बाहेरगावी जाण्यासाठी मंडळाला शैलेश सावंत हे गाडी उपलब्ध करून देतात. मनमिळाऊ स्वभाव, दिलखुलास व्यक्तिमत्व असल्याने पखवाजवादक शैलेश सावंत यांनी भजन क्षेत्रात नावलौकिक प्राप्त केला आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य आणि उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना श्री भगवती चरणी गोविंद सावंत यांनी व्यक्त केली आहे. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मंडळाचे अध्यक्ष संतोष लब्दे, सुनील सावंत, पुरुषोत्तम तेली, बुवा अमित सावंत, बुवा वैभव शेटये, गोविंद सावंत, उत्कृष्ट कोरस जयेश सावंत, प्रणव सावंत, वेदांत तेली, प्रमोद सावंत, तबलावादक मनोज सावंत, अनिल सावंत, पखवाजवादक शैलेश सावंत यांच्या पत्नी श्रावणी सावंत, मुलगी मीरा सावंत, मुलगा आदित्य सावंत व आई वडील, बहीण नंदा व प्रकाश राणे यांच्या उपस्थितीत हा वाढदिवस साजरा करण्यात आला. शैलेश सावंत यांना गजरातून शुभेच्छा देण्यात आल्या. मंडळाच्या वतीने पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन पखवाजवादक रामचंद्र उर्फ शैलेश सावंत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत हा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.